हिरण्यकेशी नदीवरील घाटाच्या दुरावस्थेमुळे मुगळी ग्रामस्थ त्रस्त. सुमारे 30 वर्षांपासून नदीघाट दुर्लक्षित. सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे यांचे लोकप्रतिनिधींना साकडे.
गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी गावालगत वाहणारी हिरण्यकेशी नदी हे गावाचे जीवनधार आहे. मात्र या नदीवरील घाटाची गेल्या अनेक वर्षांपासून दुरवस्था झाल्यानं नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागतोय. सुमारे 30 ते 35 वर्षापूर्वी हा घाट बांधण्यात आला होता. त्यानंतर आजपर्यंत कोणतीही सुधारणा किंवा दुरुस्ती झालेली नाही. परिणामी घाट परिसर धोकादायक बनलाय. या घाटाचा वापर दररोज ग्रामस्थ, महिला आणि शेतकरी करतात. महिलांना कपडे धुणे, नागरिकांना आंघोळ करणं, जनावरांना पाणी पाजणं तसंच मुलांना पोहण्यासाठी या ठिकाणी यावं लागतं. मात्र घाट फक्त नावाला राहिला असल्यानं घसरणं, पडणं अशा लहान मोठ्या अपघातांच्या घटना घडतायत. गावातील नागरिक सांगतात की हिरण्यकेशी नदी हा आमच्या गावचा प्राण आहे, पण घाटाची अवस्था पाहून दुःख होतं. पायऱ्या तुटल्या आहेत, कडे खचले आहेत आणि गाळ साचल्यानं उतरण धोकादायक झाले आहे. या संदर्भात मुगळीचे लोकनियुक्त सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे म्हणाले, ग्रामस्थांची ही मोठी अडचण आहे. पोहणे, कपडे धुणे किंवा जनावरांना पाणी पाजणे या सर्व गोष्टींसाठी नागरिकांना रोज जीव मुठीत धरून घाटावर जावं लागतं. सर्व लोकप्रतिनिधींनी या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेऊन तातडीनं घाटाची दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा.
मुगळी तालुका गडहिंग्लज येथील नदीघाटाची दुरवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. गेल्या 20 वर्षापासून या नदीघाटावरती एक रुपयाचा सुद्धा फंड खर्च झालेला नाही. येथील नागरिक जनावरे धुण्यासाठी, पोहण्यासाठी, त्याचबरोबर विशाल तीर्थयात्रेसाठी 10,000 लोकांची इथे भाविकांची गर्दी होत असते. त्यावेळी आम्ही मुगळीवरून हेब्बाळला प्रसाद पोचवत असतो. पण ह्यावेळी ह्या ज्या काही दैनंदिन गरजासाठी लोक नदीवरती येत असतात, त्यावेळी जनावरे असतील किंवा पोहणारे जे आमचे तरुण मित्र आहेत किंवा येथील परीट समाज आहे, त्यांना <clears throat> ह्या नदीघाटाचा वापर करत असताना जनावरांना आणि त्यांना पायाला दुखापत होत असते. त्या अनुषंगाने आम्ही 2023 वेळी नागरिकांची वारंवार मागणी आणि गेल्या 20 वर्षापासून एक रुपयेसुद्धा फंड खर्च झालेला नसताना आम्ही आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर येथून मंत्रालयाकडे आम्ही 99,56,002 रुपयाचा आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. सर्व एस्टिमेशन होऊन प्रस्ताव मंत्रालय दरबारी अंतिम टप्प्यात आहे. पण 2023 पासून अजिबात आम्ही वारंवार पाठपुरावा करूनसुद्धा एक रुपयाचा फंडसुद्धा लागलेला नाही. त्यामुळे आम्ही पालकमंत्री आबिटकर साहेब असतील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब असतील, या तालुक्याचे आमदार श्री शिवाजीराव पाटील साहेब असतील, त्याचबरोबर खासदार शाहू महाराज साहेब असतील, विधान परिषदेचे आमदार बंटी पाटील साहेब असतील, त्या सर्वांच्याकडे आम्ही परत एकदा जाऊन ह्यासाठी नक्कीच जे काही पाठपुरावा लागेल त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. पण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व नेते मंडळींना विनंती करतो की लवकरात लवकर आपण या निधी लावून ही जी काही गावची दुरावस्था झालेली आहे मुगळी तालुका गडहिंग्लज गावची, ती आपण लवकरात लवकर दूर करावी. त्याचबरोबर जर हे होत नसेल तर आम्हाला गाव स्तरावरती आम्हाला फंड गाव वर्गणीतून, लोकवर्गणीतून करावं लागेल. पण लोकवर्गणीतून जास्तीत जास्त 5 लाखाचा, 4 ते 5 लाखाचा फंड गोळा होईल, कारण आमचं गाव अतिशय छोटं गाव आहे, पण नदीघाटाचा वापर फार मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे 4 ते 5 लाखामध्ये येथील समस्या मिटणार नाही आणि त्या अनुषंगाने सरकारने, शासनाने निश्चितच हा प्रश्न एकदम गांभीर्याने घेऊन आमची गावाची झालेली अडचण दूर करावी, नम्र विनंती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.